चला तर फायनल गाईज रूम सोडलाय. आता नेक्स्ट स्टॉप शिव मंदिर आहे कुठला तरी, बघूया. चाय नाश्ता झाला, रूम सोडलाय.
चला तर आज गाईज दिवस आहे आठवा आणि आपण जाणार आहोत. वेट वेट वेट, मी आज सांगणार नाही कारण तुम्ही लाईक शेअर सबस्क्राईब तर बिलकुल करत नाही, तर लेस तुम्ही आता वॉच करा.
सब लोग चल के आ रहे हैं और हम लोग मस्त पैकी रिक्शा में बैठ के आ रहे हैं ऊपर दो तीन किलोमीटर.
तर गाईज हा मंदिर दोन तीन किलोमीटर रूमवरून लांब होता, त्यामुळे आम्ही दोघेजण रिक्षात आलो, बास दुसरा काही नाही. तर मंडळी आहे मंदिर शंकराचार्य आणि इथून आपली सुरुवात होतोय. Let's go, जय भोले बाबा.
अडीचशे तीनशे स्टेप आहे तिथनं वरती, बघूया. तिथनं चालत आलो म्हणजे मला वाटते चार पाच किलोमीटर असेल. तिथनं डायरेक्ट रिक्षा गेली. कोण चालेल एवढा चालू आहे अमरनाथ वैष्णोदेवी पाय झाला त्याला डायरेक्ट दम लागते, म्हणून नो रिक्स. इथं चालत आहे फक्त अडीचशे तीनशे पायऱ्या.
तर मित्रांनो तुम्हाला असं वाटत असेल मी पायऱ्या आणि किलोमीटर मोजत असतो, पण प्रश्न असा आहे की जम्मू काश्मीरला ऑलरेडी हाय अल्टिट्यूडवरती आहे, त्याच्यामुळे ऑक्सिजन लेवल आपली फू भा भरपूर कमी होते आणि बोलायला आणि चालायला पण त्रास होते. बस दुसरा काही नाही.
वन सिक्स्टी सिक्स स्टेप बाकी आहेत. आरामात आरामात चाललोय आम्ही दोघं जण. One fifty five. हाँ यहाँ पे रुकते. फायनली पोहोचलोय आम्ही अडीचशे तीनशे स्टेप. मंदिरात आलो.
मंदिराचं काम चालू आहे मला वाटते. हा तर आम्ही दोघे सर्वात अगोदर पोचल्यामुळे थोडा एंट्रन्सचा आणि ॲम्बियन्सचा शॉट घेतो. काय चाललंय बघूया.
हा मंदिर आहे शंकराचार्य. ह्याची हिस्ट्री काय मला नाही माहिती आणि हा प्लॅनिंगमध्ये होता का नव्हता तो पण नाही माहिती, पण बघूया आलोय तर आता. झाड झाड मस्त आहे मोठं, थंड एकदम मोठं असा. हा याच्यावरती काहीतरी लिहिलं असेल, तुम्ही टाइम असेल तर रीड करा.
ओके, चला तिथं आता आराम करतो थोडा. इथनं पूर्ण डल लेक दिसते वरनं. नंतर भेटला स्पॉट फोटो काढायला किंवा व्हिडिओ काढायला तर मी काढतोय. सर्व इथनं बाजूने पॅक आहे. बघूया आपला मित्र कुठे गेला बसला. हा, त्या साईडचा व्ह्यू दाखवतो मी तुम्हाला. या भाईने आता माझा मोबाईल पाडला असता, त्याचे चापवले असते दोन तीन. जमतेम वाचला नाही तर जाणारच होता आता खालती मोबाईल. मला फोटोसाठी काय पण करतील लोक. चला इथपर्यंत व्हिडिओ आहे, त्याच्यानंतर व्हिडिओ नाही मला वाटते घेणार, व्हिडिओग्राफी बॅन आहे. मोबाईल ठेवते गपचूप. मिशन काश्मीर मधला टॉवर यो डल लेक.
धक्का लगा उसको, धक्का लगा उसको, उसको ये वहां पे नहीं जाना, वो
लाईन तरी कशी आहे? खाडी आहे का काय काय समजत नाही ना. बघ कसं काय ते काय समजत नाही. डल लेक पूर्ण ती डल लेकच आहे काय?
पूर्ण जी डल लेक आहे ना पाण्यावरती आहे, बघू शकता तुम्ही. आणि मंदिराच्या कॉर्नरला बघा कसे कॉईन लावलेत, काय माहिती लोक काय पण करतील.
उनको खुद को पता नहीं किधर से भेजना है.
<laughs>
यानंच माणूस करोडपती होईल. <laughs> चला आता मस्त दर्शन झालं आमचं. शिव काय कसला कसला ते काय नाव काय? शिवमंदिर.
चला तर फायनली मंदिराचं दर्शन झालेलं आहे आपलं.
Dal lake,
आता खालती उतरी आहे डल लेक आहे, बघू शकता तुम्ही.
Shankaracharya temple, Srinagar, nineteen thirty five असं मंदिर आहे. मोबाईल अलाउड नाही. आणि सी आर एफ त्यांचा कॅम्प पण सगळं आहे. हे फला कसल्याने तेच समजत नाही. फला नाही, काहीतरी वेगळाच आहे.
चला आता आपण इथून निघतो आणि आता मला वाटते गुलमर्गला गुलमर्ग तिथं आपली एक वस्ती असणार आहे. सगळेजण आता उतरतो. अडीचशे का अडीचशे का दोनशे पायऱ्या आहेत, खालती उतरतो आणि डायरेक्ट गाडीतच जायचं आहे आता बसून. आणि रात्री मला वाटते बर्फ असेल तिथं, कोण गेलाय तर नाही कधी, आम्ही पहिल्यांदा चाललोय. Let's go. हे मंदिराची स्थापना दाखवते तुम्हाला, एटीन सिक्स्टी फोरला स्थापना झालेली आहे.
नहीं आगे चला गया था वो,
दाखवते बघा, लिहिलं इथे ह्याच्यावरती.
नंबर उसने लिया ना.
आणि मी खालती उतरलेलो पण आता एकटा, बाकीचे मित्र कुठे आहेत काय माहिती नाही, मला ते वरतीच असतील, मी एकटाच खाली उतरलोय. चलो बाय बाय. गाडीत बसते आता डायरेक्ट, आता डायरेक्ट पाण्याची बॉटल बघते भेटते का इथं कुठं. आणि डायरेक्ट थोडा अजून चालायचं आहे, दोन अडीच किलोमीटर काहीतरी चाला चालायचं आहे खाली. उतरणीच आहे तर काय तर उतरणीला प्रॉब्लेम नाही आपल्याला, बिंदास चालू शकतो. चढाचा फक्त फाटते पूर्ण. आणि आता बरीच जी पॅन्ट होती, पॅन्टीचा एक जो आपला बेल्ट असते तो त्याचा आट्टा कमी झालाय बघा. <laughs> चालून चालून वाटतं वजन शंभर टक्के कमी झालं असेल, तब्येत पण चेहरा बिरा जरासा बारीक मला असं वाटतंय. आणि जेवण नाही ना प्रॉपर. काल जेवलो चिकन आणि दुपारी काल म्हणजे काय खाला पण ते बा हे कोलिम आणि कोलिम नव्हता, काय बोलतात त्याला, आंबाट आणि बोंबील होता. मस्त आलेलं, म्हणजे बरं वाटलं जरा. दो भाई एक टेस्ट करने के लिए क्या है?
एप्रिकॉट है.
एप्रिकॉट. Thank you भाई.
बस
यही झाड़ है क्या?
यही झाड़ है.
मस्त ताजे ताजे एप्रिकॉट.
रख दो मैडम. ना ना बैठा गया.
हम्म फ्रेश है. ये आपल्या काय बोलतात त्याला, अखरोट काही नाही है क्या इधर?
अखरोट अखरोट इधर नहीं है पेड़, मतलब नीचे है.
लांब पास आलाय. हे बघ बघा झाडा बघायचे ॲप्रिकॉटचे, ते दिसत नाही म्हणा ते उन्हाच्या मुलं. इथे साईडचे याच्यावर दिसतं का बघा ना, घालू का? ओ हे साईडला आहे काय? हे साईडला नाही, ते साईडला जा. मस्त टेस्ट एकदम मस्त होते. असे आंबट बोर टाईप होते ना असे, आंबट गोड.
हाँ आंबट गोड.
तुला ॲप्रिकॉटचं झाड दाखवतो, पूर्ण भरलाय, थांब दाखवतो.
पाडायला पाडले असते, पण प्रॉब्लेम असा आहे काय ते खालती पडतील ते साईडला. आणि गाड्या असं स्पीडला चालतात ना, जाम स्पीडला गाड्या चालतात.
नाही.
हम्म. तर पोहोचू आम्ही मला वाटते पाच दहा मिनिटात गाडी आमची. हो, गाड्या फुल स्पीडची येतात. बापरे, आता पायच नेला असता माझा. फायनली आपल्या गाडीजवळ पोहोचलोय आपण. आणि आता जरा तो व्ह्यू पॉईंट आहे, पण तिथं सी आर एफ बसलेले आहेत, तर जाऊन देतील का नाही माहिती नाही, पण चला बघूया, जाऊ द्या.
तर सी आर पी एफ बसले होते, त्याही जाऊन नाही दिला.
सगळेजण चालले आता गार्डन बघायला. घोडावाला वाटतंय.
किती बोलताय? कितना द्या?
किती?
कितना बोला?
काय गार्डनचं नाव काय माहिती आहे?
तर हा आहे मुघल गार्डन आणि आम्ही सर्व बघायला आलो.
टोपी घेते घोडेवाल्यांचे. हे बा असा फोटोशूट होतोय बा असा. हे असं कॉस्ट्युम देतात तिथं आणि किती प्राइस काय काय माहिती. ड्रेसचं कलेक्शन होतं वाटतं. काय नाही बघण्यासारखं गार्डनमध्ये असं वाटत नाही. आपला उरणचा तरी बरा आहे तुमला तला. ऊन आहे इथं गावठी, जाम ऊन आहे, जाम जाम. बाबाला गोल अट्टा मारतो असतो. झाड.
वीस हजार एक क्विंटलचं फुकट.
ह्यो कसला फुल आहे वलका तुम्ही आणि तुम्हीच सांगा आम्हाला. लोटस फुल जमिनीवर येते लोटस फुल. ह्यो. काय बोलतात?
मराठीमध्ये बोलतात त्याला कमल फुल. चिखलांची येते तो कोणता? तो तो पण कमल फुल. त्याची तशी मर्जी आहे.
आपला आता गार्डन बघून झालेला आहे, आता डायरेक्ट गुलमर्गला जाऊया. गुलमर्गला नाही, राजेश the boy गोरा झालास रे.
या आणि फोन
काश्मीर में ना, इसके लिए ठंडी ठंडी में, ठंडी ठंडी इसमें गोरा गोरा हो गया.
काश्मीर की हवा.
राजेश, तू आलाच नाही काश्मीरला, बा- आपले बायकोला घेऊन काही हो इकडे फोटो काढ तू.
नक्की नक्की One to be noted.
शंभर टक्के. माझी इच्छा आहे का तू असा तू तो ड्रेस घाल
Yes yes yes
ये आएगा
आणि फोटो काढ.
आएगा
आणि हे केलाय, वादा केलाय का पुढच्या वर्षी येणार, येणार म्हणजे येणार.
हाँ, सर सर
आएगा ना, बोला ना भाई, आएगा तो आएगा, खल्लास खत्म.
वा, एकटा येशील ना तू?
नाही, बायको पोरांना घेऊन येईन.
प- हो, हो, तुझ्या फॅमिलीला घेऊन तू एकटाच येशील, पण कसा येशील तो तुझा तुला माहिती.
Yes
हा, पण तू फॅमिली घेऊन येशील फक्त तुझ्या.
yeah
आलं चल.
done done done.
कम करो भाई, कम कर.
Eighty का है?
दिखाओ, टेस्ट करने के लिए दिखाओ, मीठा है क्या पहले?
मीठा रहेगा.
ये पचास.
फ्रेश नहीं लग रहा इतना. देख गोड आण, गोड आण आंबट.
नको.
अरे उसमें का देना, वो अटका हुआ ही है ना, तो दे दो वो ब्लैक का उसने वाला,
हे एकच घ्या, नको येऊ जास्ती.
वो देना ब्लॅक.
चला तर गाईज, आपण चाललोय आता गुलमर्ग मार्ग. तर मी बसलो दुसऱ्याच्या सीटवर आणि एन्जॉय करतो थोडी.
होय होय. ओ Gulmarg Kashmir गंडोला. आणि त्या यो काय माहिती आहे कुठला पाथ आहे माहिती नाही, पण लय भारी आहे स्पॉट.
वरती नाही तिथे डायरेक्ट बर्फात लोटायला जायचा. ते आता त्यांनी खप्प घ्या आणि वेगवेगळे बांधा.
तर फायनली आपण गुलमर्गची घरं बघू शकता. घरं बोला, हॉटेलं बोला, पण एवढी एक्सपेन्सिव्ह आहेत नाही. मला वाटते पर दिवस पाच हजार रूमचा रेंट होता. रेंट जास्ती असल्यामुळे आम्ही ठरवलं चला इथे जंगलामध्ये कुठेतरी जेवण बनवूया मस्तपैकी. आणि या आम्हाला गाड्या जाताना दिसत होत्या, मस्त मजा आली त्यांना बघून. अजून थोड्याफार येतील, येतात मस्त. ह्याची किती प्राईज आहे माहिती नाही, जर भेटली असती तर विचारली असती नक्की. आणि फायनली आपली जेवणाची तयारी सुरू झालेली आहे.
नितीनदा काय बनवतस?
दाल चावल.
काय बोलतात त्याला?
अंडा.
अंडा ना बटाटा आहे तो.
बटाटा आहे काय?
<laughs> अंडा सोडलेलं कधी.
तर फायनली ही आहे आमची चूल आणि याच्यावरती पाणी तापत ठेवलं आहे सध्या तर. आणि याच्यामध्ये भात बनवू आपण त्याच्यानंतर. लाईफ बना दूंगा नाही, लाईफ बिगाड दूंगा.
इस वादी में हम खाना बना रहे हैं.
थूर झालाय मरणाचा. पादला बघून तरी. फायर डिपार्टमेंट वाला येताना का समजत नाही आज.
सगळ्या गोष्टी.
नुसता खाते आलाय दिवशी खाते.
अरे नित्या, त्याला शिकवलंस का नाही काय आवरेतीस?
शिकवलं शिकवलं तर आता तुझे भावाशी
रातच्या रातच्या ऑफिस. पाहिजे ते मिळलं नाही का?
नाही नाही म्हणणं नाही.
जाऊ मार. अरे घे रे.
वॉटरमेलन नो
हम्म
हेल्थ हानी हानिकारक.
आहे आहे आहे. हेला हानिकारक नाही तो, पा- शरीराला पाणी देते मस्त. पाण्याची कमी झाली नाही का शरीराला मस्त पाणी देते.
माझ्या पाणी आहे म्हणून मी पित नाही, खात नाही.
तुझ्यान पाणी नाही, पाण्याची कमी आहे तुझ्या. बॉडी बॉडी हायड्रेट करण्यासाठी कलिंगड खावायला लागतं.
तर या गाड्या लगातार चालूच होत्या आणि आम्ही आमचं काम करत होतो, बाकी काय नाही. हे बनवताना डाल आता कशी होते, खार होते, आंबट होते, बघूया कसे असेल तसे खावायला लागेल.
पानी में
तसं मस्तच बनवताना जेवण, मार बसतो घाट्या मार बस मस्त, पण टेस्ट एकदम भारी येईल. आवरा सगळा झाला तर एक रील बनवतोय ना, बोललो डोंगरान आलोय इन वादियों में जेवण तर बनवला, तर बोललो घे ये झारापानानं मना पण घे जरासा ये. <laughs> या.
आपला रेडी झालेला आहे नितीन कोहली.
नहीं, एकदम जेवायला बनवलं आम्ही वरण आणि भात.
जेवायला काय बनवलास ते सांग. वरण आणि भात. आणि मग हा घेऊन ये लवकर, मला भूक लागली आता.
होईल तेव्हा देऊ देऊ आम्ही.
अजून झाला नाही?
देतो तुला, देव का कच्चा?
कच्चा नको देऊ.
या ना मस्त.
नको नको, कच्चा नको, कच्चा नको.
अंधेरे नाही तर मनुष्य मस्त येतात.
वोटिंग फॉर इथला घाटी मारतात एक फोटो काढतो.
हा अरे इकडे नको, येऊ दे येऊ दे सगळं जण.
हा, आमचे आमचे अमृत साईडला होतो.
आणि टेस्ट टेस्ट करताना
ए अमृत साईडला होतो रांडच्या गप्पच नाही. अमृत साईडला हो डाकण करतो. हा आता वाटतंय बरे बेटू.
बोल आता, बोल काहीतरी बोल.
या डाल खावाला या, डाल डाल भात, डाल भात.
टेस्ट टेस्ट
हे दोन भाऊ सांग, यो एक चेहरा आणि यो एक चेहरा.
सगळ्यांनी लक्षात ठेवा.
बघते बघ कसा चार डुकरा खाली नाही.
हो मॅनेजर
मॅनेजर ना.
सुपरवायझर मॅनेजर सुपरवायझर आणि मालक तिथे बसलेत.
नको ते बसू दे, बसू ताय, बसू दे ताय, नको कॅमेरा.
मालक तिथे बसलेत. ते हाकतात लोलतात आणि चारच फोटो काढतात.
यम यमशा आयलं त्यांना यमशा.
आणि हे चंद्रगावची गोष्ट करतात.
ते ते त्यांचं नको, त्यांचं नको, हे चालू हे चालू दे.
तर फायनली आपलं जेवण रेडी झालेलं आहे. मी पहिली भरून घेतली डिश, कारण मला भूक लागलेली जास्त. हे घेतात राजा देते बघा प्रीतमला. हां मस्त एकदम. त्यानंतर जेवण झाल्यानंतर आपण चाललोय आता रूम शोधायला. आणि हा आहे गुलमार्ग. गुलमार्ग इथं बघा तुम्ही सीन सिनरी थोडीफार. आणि आता काय इथे कुठं रूम भेटेल तिथं राहू, बाकी काय नाही. नजारा तर एक नंबर आहे. हा जो तुम्हाला दिसतोय ना घर, या खड्ड्यामध्ये पूर्ण बर्फ असतो. आणि आता बर्फ नाही, नुसती झाडां त्याला सगळ्या ऋतिक रोशन यांना आणले मस्ती करत्या. <laughs> इन वादियो मे हट साईडलो. आता चपाटला असता तो बिचारा. घरात मस्त होती त्यांची बघायला गेलीस तर, एकदम अशी मस्तच आहे सगळं तिथं. आई घोड्या.
गुलमर्ग काश्मीरला आलोय आता आम्ही. आणि आता रूम आहे आमचा, म्हणजे हेच आहे, काय बोलतात त्याला बघा तुम्ही. आणि मस्त असं व्ह्यू. आमचा ड्रायव्हर आहे
समोर चपला समोर.
हा वाला.
चला रूम बघूया आता.
अभी हम गुलमर्ग में आए हैं.
माई म मराठी मराठी हा
मराठी बोलू का? मला समजतं मराठी, पण आता अभी दे, अभी देखो हम गुलमर्ग में वादियों में आए हैं और इधर अभी रेस्ट के लिए रूम देख रहा है.
हो, हिंदीन बोल, हिंदीन बोल. तू उरणला राहतस नाही? हाँ असं नाही बोलायचा. आप लोग अभी हम लोग यहाँ पे कश्मीर में आए हैं और आपको मैं रूम दिखाता हूँ. वैसे तो ये पत्थर फेंकने की कोशिश यहाँ पे देख सकते हो नहीं, लेकिन अभी पैर पड़ रहे. मैं हिंदी में अच्छी, मेरी हिंदी अच्छी है, कश्मीरी भी बोल सकता हूँ, पंजाबी बोल सकता हूँ और मराठी भी बोल सकता हूँ.
सब बोल सकता है.
इस इनकी भाषा में सीख रहा हूँ अभी फिलहाल. तो सिखाओगे कि नहीं?
तीनों सिखाएगा, हर भाषा सिखाएगा तेरे को.
बोलो. नहीं, वो आपके लैंग्वेज में कुछ तो बोलो, आपके लैंग्वेज में कुछ तो बोलो.
हैं? थोड़ा मैं इधर
हाँ मतलब क्या? <laughs> ये गाली दे सो का.
और क्या बोलूं,
चला रूम बघूया.
बस हो गया ना?
बिचारा सुकलाय, जिमला जावं लागेल, सुकलाय.
अरे भाई ये नहीं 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 जा संडास है
हेमंत भाई काय?
I am Kashmir,
बाजू में.
I am you are Kashmir, I am you are okay okay.
I am in Kashmir. I am पत्र घर
पत्राच.
You are in Kashmir.
Colour है,
हेमंत अरे रोक जरा.
चला घर बघूया. जावचं का ना
तो ना तो कहीं हाँ गिन का अंदर बहुत है, अंदर भी कुछ मालूम नहीं पड़ रहा है.
भाई, पण जावं तर कुठं आहे काय? सही आहे तसा बघायला गेला तर.
ठंड कितनी है बोल, ठंड बोल, ठंड कितनी है बोल.
हम्म थंड आहे आतमध्ये.
रूम कंचा आपल्याला.
रूम बघत आपल्याला.
त्याच्याने या, नाही तर खाली कॉमन आहे.
रूम बघू शकता तुम्ही. भाई हनुमानला इथे येते हा तू.
This is a view.
It is a view.
This is a view.
This is भाईची English बाकी एक नंबर बोलत्या.
That's a view. It's a beautiful tree. All ते नको ना, All in Kashmir is beautiful place.
All clear. ते जाऊ दे. So beautiful.
बरफ तर नाही पण बघा आपण.
आम्हाला रूम मस्त मिळलाय आता. चेतन आमचं दोन तीन रूम दाखवते अजून. हा एक रूम आहे. जिया the boss.
या या
भाई इंग्लिश बोलायला लागलं ना सगळे जण, म्हणजे तर नाही डेंजर माणसं झाली. कांटी the boy come on, ये वरती या. झालं रूम बुक झालं, डिलीट करीन त्या. नाही करा तुझा. रात्रीचे वाजलेत काहीतरी पावणे आठ आणि याच्यामध्ये आता मस्त थंडी पण लागायला लागली आणि जेवणाच्या मुलं थोडी तब्येत तर काय रिकवर होईल हळूहळू. आणि बघू शकता व्ह्यू. खाण्याचा प्रॉब्लेम जो आहे माय बाय.
व्ह्यू सही आहे. बाकी पप्पाला व्ह्यू पाहिजे होता ना, पप्पा आहे की फक्त झाडांचा नीट फोटो काढ. घे झाडा बघ, काश्मीरची झाडा कशी असतात. हे झाड तुटलेलं आहे जरासा, वीज वीज पडली असेल याच्यावर असं वाटतंय. सुरूची झाडा बोलताना काय, सुरूची झाडा बोलताना वाटतं. Let's go. मस्तपैकी बसूया थोडाफार, मित्रांच्यात पार्टी करतात त्यांच्यामध्ये मी पण बसतो थोडाफार. जेवण वगैरे मला तर वाटत नाही बनवतील का नाही, आज बनवतील. आज सोमवार आहे आणि आजची तारीख एक जुलै आहे. Happy birthday Ajay. एक जुलैला बनवते पण अपलोड कधी होईल माहिती नाही, पण हॅपी बर्थडे कधी बघशील तो. त्या साईडचा स्पॉट आहे ना भारी आहे. जर त्या साईडला गेलो तर तो स्पॉट दाखवला. काय व्हिडिओ काढलेत मी त्या मला त्या आधीच दिसले असतील तुम्हाला, पण जर डबल गेलो रिटर्न तर दाखवीन तुम्हाला नक्की.
मल्हारी देव.
देवाच्या सोन्याची जेजुरी मल्हारी, देवा तू धावऱ्या पावऱ्या मल्हारी. उलटा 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 उलटा. काश्मीर पाहिजे आणि हाय जोस, हाय जोस, हाय जोस, हाय जोस.
ये बघ ये बघ ये बघ ये बघ यो यो ये बघ ये बघ. उठ सूट जवाला नुसता, उठ सूट जवाला.
मला साला
मस्त लागतंय.
तनशे घे वाहन राहते खपवले.
चला तर व्लॉग इथंच एंड होतोय आणि बघितल्याबद्दल धन्यवाद. लाईक करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. Good night, sweet dream. Next vlog लगेच अपलोड करणार.